Hello, welcome to B R More vlogs. आणि आज आम्ही आलो आहे गावी because माझ्या जेठाणीची वटी भराचा कार्यक्रम आहे, म्हणजेच डोहाळे जेवण. सो आम्ही त्यानिमित्त गावी आलेलो आहोत आणि पुढे दाखवतो तुम्हाला काय काय होतं आहे. तर तर सर्वात आधी मी घराची साफसफाई करून घेतली. आधी झाडू मारला आणि नंतर फरशा वगैरे पुसून घर क्लीन केलं, कारण आम्ही कधी नव्हतंच घ घरी येतो म्हणजे गावाकडच्या, त्याच्यामुळे. त्यानंतर मी किट्टीला कुरकुरे खाऊ घालत होती आणि आमच्या तिकडे कार्यक्रमाला थोडा टाईम होता, सो मी किट्टीसोबत थोडा टाईम स्पेंड केला.
किट्टू खाली खाली माऊ अय माऊ.
किट्टू काय चालू आहे?
फॉग चालू आहे, फॉग.
चिमटू जांभरी. इकडे यांना भूक लागलेली होती माझ्या देराला, सो ते मॅगी करत होते. छोटूशी भूक भागवण्यासाठी छोटासा पर्याय म्हणजे मॅगी. हे इथं मॅगी बनते, छोटूशी भूक लागली त्याच्यासाठी आहे. आणि हे आहे आमचं धाब्याचं घर, ज्यामध्ये आमची बुड्डी राहत होती आजी, आणि आता त्या नाही आहे, सो आम्हाला खाली खाली लागत आहे थोडंफार. मग आता आणि ही मॅगी शिजत होती. दोन मिनटं म्हणता पण खरं तर दोन मिनटं लागत नाही मॅगीला.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
बाहेर असं मस्त वातावरण झालेलं होतं, पाऊस येणार असं. त्यानंतर मी घराची आवरसावर केली. काही सामान असंच पडलेला होता, सो तो योग्य ठिकाणी मी ठेवला. आणि या साड्या वगैरे मी कपडा ठेवत आहे आता. खूपच पसारा झालेला होता, कारण आम्ही कधी नव्हते येतो, तर मग एकदा आले की काय करू आणि काय नाही असंच होतं. सो घरून निघता निघता खूप घाई झाली, त्यामुळे फारसं काही शूट केलेलं नाही आहे मी, पण जेवढं आहे तेवढं मी ब्लॉगमध्ये टाकण्याचा नक्की प्रयत्न करेन.
इकडे या.
काय यायचं आता इथे बाबा.
हा, बारीक झाले तुम्ही.
मग
आज काय झालं सोनू, आज एवढं खुश का बरं आहे तुम्ही?
काय, माझा गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागला विदाऊट फी.
ओके,
हम्म एकशे अठ्ठावीस मार्क कॉलेजमध्ये
Nice.
येस येस.
दीडशे पैकी.
बापरे, कशासाठी लागला नाही आहे?
L L B.
म्हणजे वकील होणार आहे तुम्ही.
हम्म.
माझ्या खालीच पण बोलण्याच्या बाबतीत.
हा, बरोबर.
<laughs> लपाछपी खेळताय का?
हा, याला तर घेतो मला मला लय घाम आलाय.
मला किती आलाय, गरमच होत आहे तेवढं.
चांगला
हा एकटा पंखा किती साथ देणार आहे?
बुद्धी जाय तो.
बुड्डी काही नाही. बुड्डी कुठं आहे? ए, आमची बुड्डी बिचारी.
आता माझे खाटवर होती ना, आता फ्रेमच चालली आहे.
हम्म, बरोबर. मग आता असंच सवय टाकायची आपल्याला. हा आमचा गोरा झोपलाय, गोराला गरम होत आहे.
हम्म. असं आहे.
ॲक्च्युली सोनूंचं एल एल बीसाठी गव्हर्मेंट कॉलेजला सिलेक्शन झालेलं आहे, आपलं जळगावचं मन्यार कॉलेज.
काय नाही, उद्या जाऊ
सो सकाळीच आठ वाजता फोन आला आणि त्यांना फोन नाही, सॉरी, मेसेज आला. त्यामध्ये समजलं की त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे जळगावच्या मन्यार कॉलेजला, तेही गव्हर्मेंट. सो खुश आहे ते. त्यांना दीडशेपैकी एकशे अठ्ठावीस मार्क पडलेले आहेत, म्हणून त्यांचा जबडा एवढा ताणाला आहे. आणि हा मस्त असा पाऊस पडत आहे बाहेर, पाहू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण झालेलं आहे. आणि असं वातावरण मला खूप आवडतं, म्हणजेच मस्त पाऊस पडतो, सर्व हिरवीगार दिसतं सर्वीकडे आणि असं वातावरण म्हणजे मला खूप आवडतं. इथं काहीतरी गोष्टी चालू आहे दोघांमध्ये. इतकं मस्त वातावरण आहे ना, पाऊस पडतो आमचा गोरावा पाऊस चालू आहे. हे पहा, आणि हे बैल मस्त पाऊस एन्जॉय करताय. बाहेर एवढं सुंदर वातावरण झालेलं आहे ना, मस्तपैकी पाऊस पडतोय. किटू, किटू कुठे गेली? म्याव म्याव कुठं आहे? म्याव किटू, आय किटू बिलू, किटू. सो आमचे जेवण वगैरे झालेले आहे आणि आता आम्ही इथे आलो आहे आणि थोड्याच वेळात घरी जाऊया.
एवढ्या वर्षानंतर हे घर लागतंय आमचं, कारण इथं बुड्ढी राहायची आमची.
काय राहिलं? कुठे ठेवले होते?
पलंगाच्या मागे फेकले तिने.
तर वेळ होती आता घरी जायची. सो आम्ही धाब्याच्या घराला कुलूप लावलं आणि मुक्ताईनगरकडे यायला निघालो. सो आम्ही घरी आलेलो आहोत आणि खूप सारा पाऊस पडला आणि आज मजा आली खूप सारी. आणि ब्लॉगचा एंड करूया. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.